शिवसेनेचा पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार करून काम करणाऱ्या रिपब्लिकन पक्ष आणि त्यांच्या संघटना, या सगळ्याचे व्यासपीठाचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आत्ताच मी संतोष भाऊंचं भाषण ऐकत होतो आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात एक करंट आहे आणि तो करंट महाराष्ट्र विकास आघाडीला अनुकूल आहे. मी त्यांच्याशी सहमत आहे. मी जामनेरला यायच्या आधी सातारला गेलो होतो. एक प्रचंड रॅली त्या ठिकाणी अध्यक्ष केली. नंतर पुण्याला गेलो होतो. पुण्यावरून अहमदनगरला गेलो. अहमदनगरवरून औरंगाबादला गेलो. औरंगाबादवरून जालन्याला गेलो आणि जालन्यावरून आज मी जामनेरला येतोय आणि संध्याकाळच्या सभेच्यासाठी मी अमरावतीला जातोय. या सगळ्या ठिकाणी एक चित्र पाहिजे, नवी पिढी उत्साहानं, बदल करायच्या इच्छेनं ठिकठिकाणी उभी आहे आणि कष्टकरी शेतकरी पाहिजे ती किंमत देऊन परिवर्तन करण्याची भूमिका मांडतायत आणि त्यांचा या महाविकास आघाडीला प्रचंड पाठिंबा आहे. ते आम्ही लोकांनी संघटन उभं केलं, ते देशापासून केलं. दक्षिणेतली सगळी राज्य, उत्तरेकडचे दिल्ली असो, पंजाब असो, हरियाणा असो, आसाम असो, पश्चिम बंगाल असो, असे अनेक राज्यांच्या राज्याचे नेते एकत्र केले आणि हे व्यासपीठ तयार केलं. त्या व्यासपीठाचं नाव इंडिया, भारत. आणि त्या मार्गाने आम्ही काम करायचं ठरवलं. ती एकी का करावी लागली? ती एकी करावी लागली, गेली 10 वर्ष हिंदुस्थानची सूत्र ज्यांच्या हातामध्ये, त्या जुमलेबाज नेतृत्वाच्याकडून लोकांची सुटका करायची. आज कुठलाही वर्ग घ्या, तो दुःखी आहे, तो अस्वस्थ आहे.
तुम्ही मी शेतीशी संबंधित असलेले घटक आहोत. काय चित्र दिसतं? मला आठवत आहे की मी 2004 साली शेती खात्याचा देशाचा मंत्री झालो. शपथ घेतली राष्ट्रपती भवनावर आणि शपथ घेऊन घरी आलो. घरी आल्याच्या नंतर माझ्याकडं एक फाईल आली खात्यातनं आणि त्या फाईलमध्ये लिहिलं होतं की या देशाच्या जनतेला आवश्यक असणारा गहू फक्त एक महिन्याचा शिल्लक आहे, तांदूळ 1.5 महिन्याचा शिल्लक आहे आणि साखर 1.5 महिन्याची शिल्लक आहे. मी म्हणलं, देशाचा उल्लेख कृषी प्रधान देश म्हणून केला जातो आणि कृषी प्रधान देशामध्ये एक महिन्याचं धान्य सगळं हिंदुस्थानामध्ये. उद्या काय बरं वाईट झालं, संकट आली, निसर्गाचा कोप झाला तर लोकांनी जगायचं कसं? त्या फाईलमध्ये लिहिलं होतं की अमेरिकेचं गहू आयात करा, ब्राझीलमधलं गहू आयात करा. मी अतिशय अस्वस्थ झालो की शेतकरी कुटुंबात माझा जन्म, हा भारत देश शेती प्रधान देश आणि आमच्या लोकांना खायला देण्यासाठी अन्न धान्य आणि अमेरिकेचं आणायचं, हे चित्र बदललं पाहिजे. आणि तो निर्धार आम्ही लोकांनी केला आणि तो निर्धार कधीच घ्यायचा असेल तर शेतीमालाच्या किमती उत्पादन खर्चाचा विचार करून वाढवल्या पाहिजे. नवीन मेंढ्या ते आणून शेतकऱ्यांच्या भरीत दिलं पाहिजे. शेतकऱ्याच्या घामाची किंमत त्याच्या पदरात पडली पाहिजे. आणि हे करायची तयारी ठेवली तर मला पूर्ण विश्वास होता की या देशाचा शेतकरी त्या संकटातून देशाला बाहेर काढण्याचे राहणार. याचा उल्लेख या ठिकाणी उदाहरण केला. मला आठवतं 1980 साली आम्ही लोकांनी शेती भ्रष्टाचारासाठी या जळगाव जिल्ह्यातून नागपूरपर्यंत आम्ही दिंडी काढली आणि त्या दिंडीला जामनेरनी आणि या भागातल्या लोकांनी प्रचंड पाठिंबा दिला होता. ते एक जागृती झाली. आणि मी शेती खात्याचं काम हातात घेतल्याच्या नंतर एक निर्धार केला की परदेशातनं धान्य आणायचं नाही आणि ते आणायचं नसेल तर इथं उत्पादन वाढवलं पाहिजे. अनेक निकाल घेतले.
मला आठवतं की महिनाभरात त्यावेळेला एक बातमी आली. बातमी अशी होती, यवतमाळ जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. बळीराजा सर्व हिंदुस्थानाला अन्न देणारा तो आत्महत्या का करतो? सरळ दिल्लीवरून आलो नागपूरला, नागपूरवरून यवतमाळला, आणि ज्याच्या घरात आत्महत्या होती झाली त्या कुटुंबियांना भेटलो. एक बाबी त्याचा पूर्वी गेला इंग्लिश आणि तिची दोन मुलं शाळेत शिकणारी आणि एक मुलगी लग्नाला आली. माऊलीला मी विचारलं, तुझ्या मालकाने आत्महत्या का केली? तिने सांगितलं, मुलीचं लग्न ठरत होतं आणि मुलीचं लग्न ठरत होतं, पाहुणे येणार होते. सावकार आला पाहुण्याच्या ऐवजी आणि त्यांनी थकबाकी होती, ती थकबाकी दिली नाही म्हणून घरातली भांडी कुंडी बाहेर काढली. येणाऱ्या पाहुण्याच्या समोर आमची अब्रूचे धिंडवले निघाले. मुलीचं लग्न मोडलं आणि ते आमच्या नवऱ्याला सहन झालं नाही, त्यांनी आत्महत्या केली. काय दोष होता त्या शेतकऱ्याचा? आत्महत्या करायची, मुलीचं लग्न मोडायचं, ते काय करतील आत्महत्या केल्याशिवाय? आणि हे चित्र बदलायचं असेल तर शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज याचा फेरविचार करायची वेळ आली. दिल्लीला परत गेलो, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यांच्याशी वाटाघाटी केल्या आणि 8 दिवसाच्या आत हिंदुस्थानच्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं 71,000 कोटीचं कर्ज माफ करून टाकलं. एक आधार दिला त्यांना. आणि त्याचा परिणाम हा झाला की लोकांनी उत्पादन वाढवायला प्रयत्न सुरू केले. आज या देशाचं चित्र बदलले. जो देश गहू आयात करत होता तो देश जगाच्या 18 देशांना आज गहू पुरवतो. हे कुणी केलं? त्या काळ्या आईची इमान असणाऱ्या शेतकऱ्यांनी केलं. त्यांनी घाम गाळला, त्याच्यामुळे हे झालं. जो देश तांदूळ आयात करत होता, आज जगातला तांदूळ निर्माण करणारा एक नंबरचा देश भारत ठरला. हे कुणी केलं? त्या बळीराजांनी केलं. साखर सापडली.
जगामध्ये एक नंबरचं साखरेचं उत्पादन महाराष्ट्रात होतं. याच्या आधी ते उत्तर प्रदेशात होत होतं, आज ते महाराष्ट्रात होतं. आणि त्या महाराष्ट्राने आणि त्या देशात उत्तर प्रदेशने साखर तयार केली, जगाच्या अनेक देशांना पाठवली. हे सगळं कर्तृत्व, ही मेहनत या देशाच्या शेतकऱ्यांनी कष्टाने केली, त्यामुळे चित्र बदलले आहे. पण आज काय दिसतं? आज मोदी साहेबांचं राज्य आहे. भाषणं अनेक करतात, टीका टिप्पणी अनेक करतात, पण या कष्ट करणाऱ्या बळीराजाच्या संसाराला मदत होईल असे कोणते निकाल त्यांनी घेतले? गोष्टी सांगायच्या, टीका टिप्पणी करायची. काल मी जालन्याला होतो. जालना जिल्ह्यामध्ये परभणीला प्रधानमंत्री आले होते, आणखी काही ठिकाणी गेले, त्याची भाषणं वाचली तर देशाचा विचार सांगण्याच्या ऐवजी जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर. जवाहरलाल नेहरूंनी जाऊन वर्ष किती झाली? ज्या नेत्याला जाऊन 60 वर्षापेक्षा जास्त काळ झाला, जो नेता इंग्रजांचं राज्य असताना त्यांच्या विरुद्ध महात्मा गांधीच्या विचाराने संघर्षामध्ये उतरला, आयुष्यातली 11-11 वर्ष तुरुंगामध्ये घालवली आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश जगातली महासत्ता व्हावी आणि लोकशाही प्रधान देश व्हावा याच्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या आणि त्या व्यक्तीच्या संबंधी आज प्रधानमंत्री टीका टिप्पणी करतात. जवाहरलाल नेहरू हयात नाही, नव्या पिढीला नेहरूंचं योगदान माहिती नाही आणि अशा व्यक्तीच्या संबंधी टीका करणं हे काय प्रधानमंत्र्याचं काम आहे? प्रत्येक ठिकाणी बघायचं, याच्यावर टीका कर, त्याच्यावर टीका कर, याच्यावर टीका कर, त्याच्यावर. मिळालेलं राज्य, मिळालेला अधिकार हा देशाचा आत्मविश्वास वाढवायला प्रधानमंत्र्यांनी करायचा, पण त्यांना हे लक्षात राहत नाही की आपण हिंदुस्थानचे प्रधानमंत्री आहोत. त्यांना असं वाटतं की आपण भाजपचे प्रधानमंत्री आणि त्यामुळे फक्त भाजप भाजप हा विचार ते त्या ठिकाणी चालला. अनेक आश्वासनं त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या वेळेला 10 वर्ष झाली त्यांच्या हातात सत्ता जाऊ, पण त्यांनी घोषणा केली की सत्ता गेल्याला मिळाल्याच्या नंतर मी महागाई कमी करतो, तेलाचे भाव कमी करतो, डिझेलचे दर कमी करतो, खताचे भाव कमी करतो. प्रत्येक गोष्टीच्यासाठी त्यांनी नवीन जुमला सांगितलं आणि 10 वर्ष होऊन गेल्याच्या नंतर त्याचे भाव कमी झाले नाही, अनेक गोष्टीचे भाव वाढले, सामान्य माणसाला संसार करणं अवघड झालं. आणि ते विचारतात, शरद पवार आपने क्या किया 10 साल? आणि 10 साल प्रधानमंत्री थे मोदी साहब, मी तर विरोधी पक्षात होतो आणि त्यांनी काम करायचं ते केलं नाही आणि प्रश्न मला विचारतात तुम्ही काय केलं. गमतीची गोष्ट, लोकांना एका भलत्या रस्त्यात यायचं आणि मूळ प्रश्नाच्या पासून त्याला विस्मरण होईल याची खबरदारी घ्यायची, हे सूत्र आज मोदींनी घेतले. आणि म्हणून आज या देशामध्ये वेगळा विचार करावा लागेल. कधी बघा त्यांची भाषणं, कधी इंदिरा गांधी टीका करतात, कधी जवाहरलाल नेहरू टीका करतात, कधी राहुल गांधीवर टीका करतात. राहुल गांधींनी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रवास काढली. देशाचे प्रश्न समजून घेण्याच्यासाठी हा तरुण कन्याकुमारीपासून दिल्लीपर्यंत चालत गेला आणि दिल्लीपासून उत्तरेकडे चालत गेला, लोकांना भेटला, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी त्याचे आज प्रयत्न सुरू आहेत. आणि असं असताना त्याच्या टीका टिप्पणी, त्याची टिंगल करायची. महाराष्ट्राचा विचार करा, बाळासाहेब ठाकरेंनी संघटना उभी केली मराठी माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी. बाळासाहेब गेले, ही सगळी जबाबदारी उद्धव ठाकरेंनी आपल्या खांद्यावर घेतली. त्या उद्धव ठाकरेंच्या व्यक्तिगत हल्ले करायचे, टीका टिप्पणी करायची. तुम्ही स्वतः काय केलं ते पहिल्यांदा सांगा आणि नंतर दुसऱ्या टीका करा. ही विचारण्याची वेळ आज प्रधानमंत्रीच्या बाबतीत आलेली आहे. आणि त्यामुळं जी व्यक्ती देशाचा व्यापक विचार करत असेल, भवितव्याच्या संबंधीचे निर्णय घेत नाही आणि आश्वासनं देत आहेत की 2047 साली या देशाचा चेहरा मी बदलीन. आज आम्ही 24 सालमध्ये, 47 म्हणजे आणखी किती वर्ष, किती लोक जगणार, किती लोक राहणार माहिती नाही. आणि म्हणून आजचे राज्यकर्ते तुमच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत नाही ही स्थिती. आज या जिल्ह्यात आपण आलो, एकेकाळी या जिल्ह्याचा नावलौकिक देशामध्ये होता. काँग्रेसचा विचार या देशाने खेड्यापाड्यात पोहोचला. फैजपूर या ठिकाणी देशाची काँग्रेस एकत्रित झाली. महात्मा गांधींचं वास्तव्य त्या ठिकाणी होतं. जवाहरलाल नेहरू त्या ठिकाणी हजर होते. मौलाना अब्दुल कलाम आझाद त्या ठिकाणी होते. राजेंद्र प्रसाद त्या ठिकाणी होते. ते असं ऐतिहासिक ठिकाण फैजपूरसारखं या जिल्ह्याचं आहे. नंतरच्या काळामध्ये अनेक चांगले नेते मिळाले. मधुकरराव चौधरी असतील, अनेकांची नावं त्या ठिकाणी घेता येतील. त्यांनी राज्याचा विचार केला, विकासाचा विचार केला. या 10 वर्षामध्ये मोदींचं राज्य आलं. या राज्यामध्ये कोणती कारखानदारी नवीन वाढली? आज जगामध्ये एक संघटना आहे, तिचं नाव international labour organisation, ILO. त्यांनी नुकताच जगाच्या बेकारीचा अहवाल प्रसिद्ध केला आणि त्या अहवालामध्ये असं म्हणलं आहे की हिंदुस्थानामध्ये 100 तरुण असतात, त्या 100मध्ये 87 बेकार आहेत. 87% तरुणांना आज या देशात नोकरी नाही. ती नोकरी कशी देता येईल त्यासाठी सत्तेचा वापर करणं हे गरजेचं आहे. पण गेले 10 वर्ष, 15 वर्ष या राज्यात, या जिल्ह्यामध्ये नवीन उद्योगधंदे नाही. टेक्स्टाईल पार्क आता येताना मी बघत होतो, लोक कापूस भरत होते. अनेकांच्या घरात कापूस आहे, तिला किंमत चांगली मिळाली नाही, ती मिळाली आहे अशाने त्यांचं कापूस घरात ठेवला, तो कापूस बाहेर काढतात आणि अपेक्षा ही होती की त्या कापसावर काही धंदा करता येईल. केंद्र सरकारमध्ये आम्ही लोक असताना टेक्स्टाईल पार्कची कल्पना काढली. सगळ्या राज्यांना आम्ही लिहिलं की जिथं कापूस आहे तिथं टेक्स्टाईल पार्क करा. सत्ता बदलली, आमच्या हातातली सत्ता गेली, भाजपच्या हातात सत्ता आहे. पण या 10 वर्षामध्ये जिथं कापूस पिकतो या खानदेशामध्ये एकही टेक्स्टाईल पार्क निघाला नाही. तो कांदा असता अधिक हाताला काम मिळालं असतं, कापसाला किंमत मिळाली असती. पण इथं होणार का टेक्स्टाईल पार्क दुसऱ्या जिल्ह्यात होते.
फळबाग योजना ती आम्ही या देशामध्ये काढली. ती फळबाग योजना काढण्याच्या आधी इथं कर्तृत्ववान शेतकऱ्यांनी अतिशय चांगलं केळीचं उत्पादन केलं आणि भारताच्या बाहेर सुद्धा या भूमीत तयार झालेली केळी जायला लागली. हे इथल्या कष्टकरी शेतकऱ्याचं कर्तृत्व. आज दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, अतिवृष्टी झाली, केळीचं नुकसान झालं, त्यासाठी पीक विम्याची योजना काढली. त्याच्यावरचं अनुदान शेतकऱ्याचं केळीचं पीक उद्ध्वस्त झालं तरी ते अनुदान त्यांना मिळत नाही. आणि हे सांगतात आम्ही लोकांचे हित बघतो. आज सबंध सरकारी यंत्रणा आहे, तिचा उपयोग हुकुमशाहीसारखा केला जातो. झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आपल्या राज्याचं दुखणं मांडण्यासाठी अनेकदा प्रधानमंत्र्यांच्याकडे प्रयत्न केले, निर्णय होत नाही म्हणजे त्यांनी त्याच्यावर टीका केली. आज काय झालं? लोकशाहीमध्ये टीका करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांनी गाजवला. त्याचा परिणाम आज झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये. टीका केली म्हणून त्याला तुरुंगाचा मुख्यमंत्री. अतिशय चांगलं काम त्यांनी शिक्षण संस्थेत केलं, अतिशय चांगलं काम त्यांनी आरोग्य सेवेत केलं, दिल्लीचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट केले. सामान्य कुटुंबाचा हा दिसत. केंद्र सरकार सहकार्य करत नाही म्हणून मोदींच्या टीका टिप्पणी केली, त्याला असं तुरुंगात टाकलं. मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकतात, सरकारी यंत्रणेचा वापर त्याच्याच त्या ठिकाणी करतात. याचा अर्थ एक प्रकारची हुकुमशाही या ठिकाणी आणतात. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि या देशाच्या शेवटच्या माणसाला सुद्धा समान अधिकार दिला. त्या घटनेने जे अधिकार प्रत्येकाला मिळाले त्या घटनेवर हमला करण्याचं काम आजचं मोदी सरकार करतं. ती घटना जर टिकली नाही तर तुमचं माझं भविष्य, तुमच्या माझ्या पुढच्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त झाल्याचं राहणार नाही. आज त्या घटनेवर संकट आणण्याचं काम आजच्या राज्यकर्त्यांनी केलं. आम्ही लोकांनी त्याच्यावर टीका केली तर ते सांगतात की आम्ही कुठे घटनेला हात लावला. एकच उदाहरण सांगतो. आत्ताच्या मोदी सरकारमध्ये हेगडे नावाचे एक मंत्री होते. ते मंत्री होते बंगलोरचे आणि त्यांनी भाषण केलं होतं. त्यांनी भाषण काय केलं की आम्हाला 400 पेक्षा जास्त जागा पाहिजे. त्याचं कारण आम्हाला या देशाची घटना बदलायची आणि घटना बदलून मोदींना अधिक अधिकार द्यायचा. आंबेडकरांनी तयार केलेली घटना ही या देशाच्या ऐक्याला मदत करणारी, आता त्या घटनेला सुरू राहायचं काम कुणी करत असेल तर तुम्ही मी सामुदायिकपणानं शक्ती उभी करू आणि घटनेला धक्का लावणाऱ्या प्रवृत्तीला उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका घेऊन आपण कामाला लागू. हा अर्ज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समोर आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. मी सांगितलं, मी काही जिल्ह्यात जाऊन आलो, ज्याही ठिकाणी मला चित्र दिसते, लोकांना बदल पाहिजे, लोकांना मोदी नको, लोकांना हुकुमशाही नको, लोकांना नेहरूंनी, गांधींनी, इंदिरा गांधींनी जी लोकशाही दिली आणि मूलभूत अधिकार दिला तो दर्शन करायचा आहे. आणि तो दर्शन करायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून जी आघाडी केली तर त्याच्यामध्ये ठाकरे असतील, उद्धव ठाकरे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, डाव्या विरोधी कम्युनिस्ट असतील, रिपब्लिकन पक्ष असतील, आम्ही सगळेजण एकत्र राहू आणि एक जबरदस्त शक्ती या राज्यात उभी करू की जेणेकरून घटनेला आम्ही धक्का लावून देणार नाही. आणि त्या कामात तुमची मदत पाहिजे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. मला आनंद आहे की श्रीराम पाटलांच्या सारखा एक शेतकरी कुटुंबात आले, व्यावसायिक म्हणून ओळखला जाणारा व्यक्तीच्या उमेदवारी म्हणून तुम्हा सगळ्यांच्या समोर सादर केली. त्यांची खूण तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या खुल्या वस्तीने बटन दाबून मोठ्या मतांनी त्यांना विजय करा. मी तुम्हाला खात्री देतो की महाराष्ट्रात ठिकठिकाणी ही अवस्था आहे, लोकांचा पाठिंबा आहे आणि हे चित्र नुसत्या एकट्या महाराष्ट्रात नाही, दक्षिण भारतात आहे, उत्तर भारतामध्ये आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम ही मोदींची हुकुमशाही राजवट लोक उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ते ऐतिहासिक काम तुम्ही करावं अशाच प्रकारचा आग्रह या ठिकाणी मी करतो आणि माझे दोन शब्द संपले. एक गोष्ट असं आहे की या निवडणुकीला आणखी काही सहकार्याची इच्छा आहे की रवींद्र पाटील, शंकरभाई चौधरी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण त्यांनी आताच सांगितले.
आपण आम्ही तर कायमची या सगळ्यांनी.
हो.